प्रत्येक एकादशीला भगवान विष्णूंची कृपा होते, परंतु मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशी म्हणतात. नावातच सफल म्हणजेच यशस्वी असल्याने या दिवशी केलेली पूजा आणि उपाय हे राहिलेल्या अडलेल्या कामांमध्ये यश आणि अपूर्ण मनोकामनांची पूर्ती करतात, अशी धार्मिक श्रद्धा आहे. यंदा सोमवार 25 डिसेंबर 2025 रोजी आलेली सफला एकादशी ही अत्यंत खास आहे. सफला एकादशीचा दिवस हा यश आणि कामाच्या सिद्धीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व अडचणी दूर होतात आणि त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत होते. अशी मान्यता आहे की मार्गशीर्ष कृष्ण एकादशी आपल्या नावाप्रमाणेच जीवनातील सर्व कार्यांना यशस्वी करते, म्हणून याला सफला एकादशी म्हणतात. भक्त आपल्या कामांमध्ये यश मिळवण्याच्या इच्छेने हे व्रत करतात. या तिथीला भगवान विष्णू आणि महालक्ष्मीची विशेष पूजा करावी. सफला एकादशी व्रताची कथा. सफला एकादशीचे महत्त्व राजा महिष्मानचा पुत्र लुंभक यांच्या कथेतून समजू शकतो. लुंभक दुराचारी आणि पापी होता. त्याच्या दुर्व्यवहारांमुळे त्याच्या वडिलांनी त्याला राज्यातून बाहेर काढले. वनात भटकत असताना मार्गशीर्ष कृष्ण एकादशीच्या दिवशी तो भूक आणि तहानेने अत्यंत व्याकुळ होऊन एका झाडाखाली कोसळला. त्या दिवशी सफला एकादशी होती आणि तो नकळत उपवासाच्या स्थितीत राहिला. थंडी, थकवा आणि भुकेने हैराण झालेला लुंभक रात्रभर तिथेच राहिला. सकाळी जेव्हा त्याला शुद्ध आली तेव्हा त्याच्या आत एक अद्भुत परिवर्तन दिसले. नकळत केलेल्या या व्रताच्या प्रभावाने त्याचे पाप नष्ट झाले होते आणि त्याचे मन पवित्र व सकारात्मक झाले होते. नंतर तो आपल्या वडिलांकडे परतला, ज्यांनी त्याची सुधारलेली प्रवृत्ती पाहून राज्य त्याला सोपवले. लुंभकाने आयुष्यभर भगवान विष्णूंची भक्ती केली आणि शेवटी मोक्ष प्राप्त केला. ही कथा सांगते की सफला एकादशीचे व्रत किती प्रभावशाली आहे. सफला एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचीही आराधना केली जाते. सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून कपाळाला चंदन लावून पूजा करावी. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा पंचामृत आणि गंगाजलाने अभिषेक करावा. त्यानंतर वस्त्र, चंदन, अत्तर, तुळस, धूप, दीप, नैवेद्य, पान सुपारी, फळे, फुले अर्पण करावीत. त्यानंतर धूप दीप लावून आरती करावी. व्रत करणाऱ्या व्यक्तीने दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशी तिथीला व्रताचे पारण करावे. गरजू लोकांना भोजन द्यावे आणि दान करावे. या दिवशी अन्न, वस्त्र आणि तिळाचे दान केल्याने पितरांना तृप्ती मिळते आणि जीवनातील अडचणी दूर होतात.
एकादशीच्या व्रतामुळे मानवाला केवळ भौतिक सुख सुविधा मिळत नाहीत, तर मोक्षाचा मार्गही प्रशस्त होतो. या एकादशीमध्ये एक सफला एकादशी, जी नावावरून स्पष्ट करते की सफलता देणारी. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने जीवनात यश तर प्राप्त होतेच, परंतु भगवान विष्णू देखील प्रसन्न होऊन भक्ताला सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद प्रदान करतात. यंदा सफला एकादशी तिथी 14 डिसेंबरला संध्याकाळी 6:49 सुरू होऊन तिचे समापन 15 डिसेंबरला रात्री 9:19 होणार आहे. हिंदू धर्मात उदयतिथी लक्षात घेऊन सण साजरे केले जातात, म्हणून 2025मध्ये सफला एकादशी ही 15 डिसेंबरला साजरी केली जाईल. सफला एकादशीचे महत्त्व ही यश देणारी एकादशी असा आहे. हा दिवस जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश मिळवण्याचे प्रतीक आहे. पौराणिक ग्रंथांमध्ये वर्णन आहे की या व्रतामध्ये व्यक्ती आपापल्या पापांपासून मुक्त होते आणि जीवनातील सर्व कार्ये त्यांची यशस्वी होतात. सफला एकादशीला भगवान विष्णूंची विशेष पूजा महत्त्वाची आहे. या दिवशीची पूजा पद्धती साधी आणि प्रभावी आहे. व्रत आणि उपवास. सफला एकादशीला व्रत ठेवणे पापांचा नाश करतो आणि पुण्य प्रदान करतो. व्रत दोन प्रकारे ठेवता येते, निर्जल किंवा फलाहार. भगवान विष्णूंची आराधना. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळे पुष्प, तुलसी व फळे अर्पित करावीत. मंत्रजप, भजन, कीर्तन, विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीतेचे पठण आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतो. दीपदान. सफला एकादशीच्या रात्री दीपदान केल्याने अज्ञानाच्या अंधाराचा नाश होतो आणि ज्ञानाच्या प्रकाशाचा संचार होतो. सफला एकादशी हे फक्त व्रत किंवा पूजा इथपर्यंत मर्यादित नाही, तर या दिवशी दानालाही विशेष महत्त्व आहे. भुकेलेला अन्न देणे भगवान विष्णूंना प्रसन्न करते. निर्धन आणि गरिबांच्या मदतीने पुण्य मिळवता येते. अर्थात दान केवळ या लोकात आनंद देत नाही, तर स्वर्गाचा मार्गही प्रशस्त करते. सफला एकादशीचे व्रत आपल्याला दुसऱ्यांची मदत करण्याचा संदेशही देते. दीन, दुःखी, असहाय्य लोकांची मदत करणे हे मानवतेचे सर्वात मोठे कर्तव्य आहे. परोपकाराचे पुण्य. दीन दुःखी लोकांना मदत केल्याने आत्म्याला शांती मिळते आणि भगवंताची कृपा प्राप्त होते. समाजात संतुलन तसेच दानामुळे समाजात समानता, एकता येते. पुण्याचा संचय. या दिवशी केलेले दान अनेक जन्मांपर्यंत पुण्य देत राहते. सफला एकादशींमध्ये अन्नदानाला देखील सर्वोत्तम मानले गेले आहे. या दिवशी दान देऊन नारायण सेवा संस्थेमध्ये दीनदुःखी, निर्धन लोकांना भोजन घालण्याचा एक प्रघात आहे. सफला एकादशीचे व्रत आणि पूजा जीवनाला यशस्वी, पवित्र आणि समृद्ध बनवतात. हा दिवस आत्मचिंतन, भगवंतांची भक्ती आणि दुसऱ्यांची मदत करण्याचा संदेश देतो. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा, व्रत केल्याने आणि गरजू लोकांची मदत केल्याने भौतिक यश तर आध्यात्मिक प्रगतीचा मार्गही प्रशस्त करतो. अर्थात जो कोणी ही सफला एकादशीचे व्रत मनोभावे करेल त्यांच्या जीवनात भगवान विष्णू हे कायम प्रसन्न होऊन आशीर्वादच देतील. तर सफला एकादशीचे महत्त्व, व्रतकथा आणि हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.